योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत.
लाडक्या बहिणींना दिलेलं वचन जसं 1500चं पूर्ण केलेलं आहे, तसं 2100चं सुद्धा.
आमच्या लाडक्या बहिणींचे सख्खे भाऊ म्हणून काम केलंय, निर्णय घेतलेला आहे. 1500ची ओवाळणी 2100 रुपये कधी ती आर्थिक तजवीज करून ही योजना राबवली जात आहे.
लाडक्या बहिणींसाठी सरकारचा मोठा निर्णय जाहीर. एप्रिलचा हप्ता झाला, आता मेचा हप्ता मिळणार. एप्रिलच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे मेचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. आता कोणत्याही क्षणी मेचा हप्ता मिळणार. तुम्ही पाहू शकता, पेपरला आलाय, लाडक्या बहिणींना मेचा हप्ताही लगेच सुरू. 11व्या हप्त्यासाठी निधी मंजूर, चेक देखील त्या ठिकाणी सही झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता आता सुरू झालेला आहे. सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. आता ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता जमा झालाय त्यांना लगेच मेचा हप्ता त्या ठिकाणी जमा होणार आहे. मे महिन्याच्या हप्त्यासाठीचे पैसे जे आहेत सरकारने मंजूर केलेले आहेत. चेकवर सही झालेली आहे. चेक तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते हा चेक त्या ठिकाणी सही करून बँकांना दिलेला आहे. आता फक्त एक काम करायचं आहे, मेचा हप्ता मिळवण्यासाठी एक काम अर्जंट करायचं, एक छोटंसं काम करायचं आहे. ते जर तुम्ही पूर्ण केलं की मेचा हप्ता तुम्हाला लगेच मिळेल, नाहीतर मग उशीर होऊन जाईल. सरकारने 21 जिल्ह्यांची यादी आणलेली आहे. या 21 जिल्ह्यामध्ये आता कोणत्याही क्षणी मेचा हप्ता जमा होणार आहे. फक्त एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे. आता कोणत्या जिल्ह्यात 21, कोणत्या 21 जिल्ह्यामध्ये मेचा हप्ता जमा होत आहे त्याची यादी देखील प्रशासनाकडून जाहीर झालेली आहे. खूप महत्वाकांक्षी निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. वाट पाहणाऱ्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. मोठी खुशखबर आलेली आहे. एप्रिलचा हप्ता जमा झाला असेल तर लगेच मेचा हप्ता जमा होणार आणि ज्यांना एप्रिलचा जमा झाला नाही त्यांना एप्रिल आणि मेचे 3000 रुपये जमा होणार. पाहू शकता बहिणींनो, काळजी नसावी. सरकारने त्या ठिकाणी सांगितलंय बहिणींनी काळजी नसावी. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता, एप्रिलचा तर हप्ता सुरू झाला, आता मे महिन्याचे तुम्हाला देखील पैसे मिळणार आहे. आणि जर ज्यांना अजून मेचे महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांनी फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सरकारने 21 जिल्ह्यात वाटपाला मंजुरी दिलेली आहे. मे महिन्याच्या हप्त्यासाठी जे आहे ती मंजुरी दिलेली आहे, पैसे जमा होत आहे. एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मोठा निर्णय जाहीर झाला, पण मे महिन्याचा हप्ता जर पाहिजे असेल तर एक काम अर्जंट करा अशा सूचना दिलेल्या आहेत. ज्या बहिणींनी हे एक काम जर अर्जंट केलं, जे मोबाईलवर घरबसल्या करायचं आहे, जे जर तुम्ही केलं तर मे महिन्याचे हप्ते देखील तुम्हाला काही तासाच्या आत तुमच्या खात्यावर पडलेले त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण की 21 जिल्ह्याची यादी आलेली आहे. 1 एप्रिलचा हप्ता जमा झालाय, आता मेच्या हप्त्यासाठी 21 जिल्ह्यांची वेगळी यादी आलेली आहे. आता सरकारने 21 जिल्ह्यात वाटपाला मंजुरी दिलेली आहे. आता पैसे जमा होत आहेत. काही बहिणींना अजूनही एप्रिलचे महिन्याचे पैसे जमा झाले नाही, तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे? कारण की उद्या शेवटचा दिवस आहे. ज्यांना अजून एप्रिलचे पैसे जमा झाले नाही त्यांनी एक काम केलं का त्यांनाही पैसे जमा होतील.
त्यांच्यासाठी एक अर्जंट सूचना आलेली आहे. पण एप्रिलचा जमा होऊन मेचा महिना जर तुम्ही वाट पाहत असाल तर तुम्ही हे एक काम अर्जंट केलं की तुम्हाला मेचे पैसे देखील आता मिळणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्हाला 2 मिनिटं लक्षपूर्वक बघायचा आहे, कारण की एप्रिलचा महिन्याचे बऱ्याचशा बहिणींना अजून मेसेजेस आलेले नाहीयेत. हे पहा, इथे अशा प्रकारे कमेंट्स येत आहेत, पाहू शकता. एप्रिलचे 1500 आले रात्री, ही एक मेसेज आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मला रात्री पैसे आले, धन्यवाद मुख्यमंत्री शिंदे साहेब, धन्यवाद. त्यानंतर इकडे पाहू शकता तुम्ही, पुणे पैसे आले नाही. त्यानंतर नागपूरला 10वा हप्ता नाही आला, कब आएगा सर? मला मार्च महिन्यापासूनचे पैसे आले नाहीत, पण आता मेचे पैसे कधी येणार? तर अशा प्रकारच्या कमेंट्स त्या ठिकाणी येत आहेत. तर आज व्हिडिओमध्ये आपण एप्रिलचा हप्ता नेमकं कधीपर्यंत जमा होणार आहे आणि एप्रिलचा हप्ता जमा झाला नसेल तर काय करायचं आहे याची माहिती घेतो आणि मेचा हप्ता जमा होण्यासाठी नेमकं काय करायचं आहे. खूप अर्जंट सरकारने त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. एप्रिलच्या हप्त्याला खूप मोठा उशीर झाला होता आणि तो उशीर झाल्यामुळे राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून एक विशेष निधी वाटप करण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये मेचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये आपण आज चार महत्त्वाच्या गोष्टी ज्या लाडक्या बहिणींसाठी चार अत्यंत महत्त्वाच्या बातम्या त्या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलं जे आज आपण पाहणार आहोत की कोणत्या 21 जिल्ह्यामध्ये आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता जमा होणार आहे, मेच्या हप्त्यासाठी कोणते 21 जिल्हे सरकारने निवडलेले आहेत आणि मेचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. दुसरी गोष्ट आपण पाहणार आहोत की गॅस सिलेंडरचे पैसे, गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, कारण की बऱ्याचशा बहिणीला 1500 अधिक 830 असे 2330 रुपये त्या ठिकाणी मिळत आहेत. तुम्हाला जर फक्त 1500 मिळाले असतील तर खुश होऊ नका, तुम्हाला 830 अजून बाकी राहिले आहेत. त्यानंतर एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा महिना कसा मिळवायचा, त्यासाठी नेमकं काय काम करायचं, तिसरे महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर चौथी गोष्ट आपण पाहणार आहोत की ज्या बहिणींना अजूनही एप्रिलचा हप्ता मिळाला नाही किंवा ज्यांचे अजून मागचे हप्ते राहिलेले आहेत तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे, त्यांची नेमकं काय अडचण झाली आहे, त्यांनी काय काळजी घ्यायची आहे की जेणेकरून त्यांनाही तो हप्ता त्या ठिकाणी जमा होऊन जाईल. आणि पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की मेच्या हप्त्याची यादी तयार झालेली आहे, 21 जिल्ह्यांची नावे फायनल झालेली आहेत, महिलांची नावे फायनल झालेली आहेत, हप्ता वाटपही येत आहे, काही बहिणीला 1500 अधिक 1500 3000 रुपये देखील जमा होत आहे. पण आता त्या यादीत नाव येण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, आपल्या यादीत नाव कसं येणार आहे, या चार अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बहिणींनो, आता काळजी करण्याची अजिबात गरज नाही. एप्रिलच्या हप्त्याला अतिशय उशीर झाला होता आणि त्या उशीर झाल्यामुळे मेची देखील तयारी सरकारने पूर्ण केलेली आहे आणि 21 जिल्ह्यांची लिस्ट त्या ठिकाणी सरकारने त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्यासाठी निधी देखील मंजूर झालेला आहे. आता सगळ्यात आधी कोणत्या कोणत्या 21 जिल्ह्यामध्ये मेचा हप्ता जमा होणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर काही बँकांचा प्रॉब्लेम झाला आहे. बऱ्याचशा बँका अशा आहेत की जसं स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, पोस्ट ऑफिस आहे, पोस्ट ऑफिसमध्ये मेसेज येत नाही, बँक ऑफ इंडियामध्ये देखील प्रॉब्लेम झाला आहे, भरपूर बँकांचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम झाला आहे. तर ते प्रॉब्लेम झाला असेल तर तो कसा क्लिअर करायचा, कोणत्या बँक खात्यात पैसे येत नाहीत, कोणत्या बँक खात्याचे मेसेज येत नाहीत, कसं चेक करायचं ते सांगतो. पण सगळ्यात आधी ज्या बहिणींना अजूनही एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही त्यांनी नेमकं काय करायचं ते सर्वात आधी सांगणार आहे. त्यानंतर मेचा हप्ता जमा होण्यासाठी अर्जंट काय करायचं, मेच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी काय करायचं हे तुम्हाला सांगतो.
त्यानंतर मेचे 21 जिल्हे कुठले असणार आहेत ते सांगितलं जाणार आहे. आणि शेवटी गॅस सिलेंडरचे 830 कसे मिळायचे. आता पहा, एप्रिलचा हप्ता जमा झाला नसेल तर त्या बहिणींनी सगळ्यात आधी 2 ते 3 गोष्टी सर्वप्रथम चेक करून घ्यायच्या आहेत. आता पहिली गोष्ट जी चेक करायची आहे ती म्हणजे तुमचं आधार कार्ड. आता आधार कार्ड काय करायचं, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खाते पुस्तक शेजारी शेजारी घेऊन बसा. तुमच्या आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खाते पुस्तकावरचं नाव हे सारखं आहे का एकदा लक्षपूर्वक पहा. लक्षपूर्वक पहा, त्याच्यामध्ये कुठलीही स्पेलिंग मिस्टेक नसणं गरजेचं आहे. तुमचं एक्झॅक्टली स्पेलिंग जसंच्या तसं त्यामध्ये आलं आहे का, नसेल तर कमेंट करा. तुमचं बँक खाते पुस्तक आणि तुमचं आधार कार्ड याच्यावरचं नाव एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे. 1 एप्रिलपासून नवीन बदल सरकारने केले होते, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बदल किंवा सगळ्यात महत्त्वाचा जो नियम सरकारने ग्राह्य धरला होता तो नियम म्हणजे काय की ज्या बहिणींचं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खाते पुस्तकावरचं नाव मॅच होत नाही त्या बहिणी अपात्र आहेत असं डायरेक्टली त्यांनी जाहीर केलं होतं. मग जर तुमची ही चूक झालेली असेल तर कदाचित मग तुम्हाला पैसे त्या ठिकाणी येणार नाही. तो मग तुम्ही काय करू शकता की अर्जंट बँकेमध्ये जाऊन जर तुमचं आधार कार्ड, एकतर तुम्ही आधार कार्डवरचं नाव चेंज करा किंवा तुमच्या बँक खाते पुस्तकावरचं नाव करा, पण जेणेकरून तुमचं दोन्ही नाव सारखं असणं गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्हाला मेसेज येईल, अन्यथा सरकारच्या त्या ठिकाणी डॉक्युमेंटला तुम्ही रद्द आहात किंवा तुम्ही अपात्र आहात अशी नोंद त्या ठिकाणी होऊ शकते. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट बघा, आता दुसरी गोष्ट तुम्ही चेक करायची की तुमचं बँक खातं नेमकं कोणतं आहे. आता तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं आहे ते कमेंट करा, कारण की बऱ्याचशा बँक खात्यांचा प्रॉब्लेम झाला आहे. पोस्ट ऑफिसमध्ये जर खातं असेल तर कमेंट करा, कारण की पोस्ट ऑफिसमध्ये मेसेजेस येत नाहीत, पैसे जमा होत आहेत पण मेसेज येत नाही, त्यामुळे पोस्ट ऑफिसामध्ये गर्दी होत आहे. तर तुम्ही पोस्ट ऑफिसचा एक मिस कॉल नंबर आहे, तर त्या मिस कॉल नंबरला मिस कॉल देऊन तुम्ही पोस्टामध्ये पैसे आले की नाही याची चौकशी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त स्टेट बँक असेल किंवा इतर बँका असतील तर ते असेल, पण खरा प्रॉब्लेम झालाय तो सहकारी बँकांचा किंवा पतसंस्थांचा किंवा जिल्हा बँकांचा, ग्रामीण बँकांचा मोठा प्रॉब्लेम झालाय, कारण की 1 एप्रिलपासून बरेचसे नियम बदललेले आहेत आणि जवळपास आता महिना झालाय त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यातच बऱ्याचशा बहिणींचे खाते निष्क्रिय देखील आहेत. आता बऱ्याचशा बहिणी काय करतात की हप्ता आला का तो डायरेक्ट काढून घेतात, तर तसं न करता तुम्ही काहीतरी बॅलन्स त्याच्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे की नाही याची चौकशी तुम्ही बँकेमध्ये जाऊन तातडीनं करून घ्यायची आहे. आता दोन गोष्टी तुम्हाला सांगितल्या की ज्या ज्या केल्या की तुम्हाला एप्रिलचा हप्ता येईल. तिसरी गोष्ट जी आहे की लाडकी बहीण योजनेच्या नियमात तुम्ही बसता का. आता पहा, तुम्ही म्हणाल आम्हाला आतापर्यंत पैसे आले, पण आतापर्यंत पैसे देण्याची प्रक्रिया वेगळी होती आणि इथून पुढे 1 एप्रिल नंतर बऱ्याचशा गोष्टी बदलल्या आहेत आणि आता मे महिना सुरू झालेला आहे. यानुसार आता तुम्हाला सरसकट पैसे येणार नाही, तर तुमची पडताळणी केली जाणार आहे, पडताळणी झालेली असणार आहे आणि ज्यामध्ये तुम्ही अपात्र आहे. पण त्याकरता तुम्ही काय बघायचं आहे की नियम पूर्ण एकदा लक्षपूर्वक बघायचे आहे. पहा, नियम कुठले कुठले की तुमच्या पूर्ण घराचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर नसावं, घरामध्ये कुठली चारचाकी वाहन नसावं, घरामध्ये तुमचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी असावं, तुमच्याकडे 2.5 लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला असावा. तर अशा प्रकारच्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर आणि तरच तुम्हाला हप्ता येणार आहे, अन्यथा मग तुम्ही वाट पाहू नका. तुम्ही तुमचा अर्ज कॅन्सल किंवा रद्द करण्यासाठी सरकारला अर्ज करून टाका.
तर या दोन चार गोष्टी तुम्ही तातडीने चेक करून घ्या, तर आणि तरच तुम्हाला एप्रिलचा हप्ता त्या ठिकाणी येणार आहे. आता राहिला प्रश्न मेच्या हप्त्याविषयी, तर मेचा हप्ता देखील आता त्या ठिकाणी अर्जंट तातडीने येणार आहे. कारण की पाहू शकता तुम्ही की एप्रिल मार्चमध्ये कशा पद्धतीने झालं होतं, मार्चमध्ये महिला दिनानिमित्त त्या ठिकाणी हप्ता येणार होता. तर त्यावेळेस असं झालं होतं की फेब्रुवारीचा हप्ता पेंडिंग होता आणि तो फेब्रुवारीचा मार्चमध्ये आला. मग मार्चमध्ये हप्ता आल्यावर काय झालं की त्यांनी सरकारने असं जाहीर केलं की आता महिला दिन येत आहे, तर महिला दिनाला आम्ही दोन्ही हप्ते मार्च आणि फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्हीचे हप्ते एकत्रित दिले होते. तर त्याच धर्तीवर आता कारण की काय झालं, सेम कंडिशन झाली आहे. बघा तुम्ही मार्चमध्ये दोन हप्ते आले होते, फेब्रुवारी आणि मार्चचे, पूर्ण एप्रिलभर काहीच आलं नाही. आता मे सुरू झाला, मग मे मध्ये त्या ठिकाणी एप्रिलचा हप्ता सुरू झाला. मग त्याच अनुषंगाने जसं मार्चमध्ये बघितलं असेल तुम्ही की 8 मार्चच्या आधी एक हप्ता जमा झाला होता फेब्रुवारीचा, आणि परत 7-8 दिवस 4-8 दिवसामध्ये लगेच दुसरा जे आहे तोही जमा झाला होता मार्चचा. म्हणजे 10 ते 12 मार्चच्या आसपास तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण मार्चचे पैसे भेटून गेले होते. तर त्याच धर्तीवर आता देखील मेचा हप्ता देखील तुम्हाला 10 ते 15 मेच्या आसपास त्या ठिकाणी भेटण्याची शक्यता दाट आहे. कारण की सारखीच परिस्थिती आहे, सारखंच आहे आणि सरकार नेहमीच ॲडव्हान्स हप्ते दिलेले आहेत. मागे तुम्ही बघितलं असेल की जो हप्ता आहे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता ऑगस्टमध्येच रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिला होता. त्यानंतर आचारसंहिता लागणार होती, त्यामुळेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच त्या ठिकाणी ॲडव्हान्स दिला होता. तसाच मार्चमध्ये देखील फेब्रुवारी आणि मार्च याही महिन्याचा मार्चचा ॲडव्हान्स दिला होता. तर त्याच धर्तीवर आता एप्रिलचा हप्ता आता मेमध्ये गेल्यामुळे मेचाही हप्ता त्या ठिकाणी ॲडव्हान्स भेटणार आहेत, अशी माहिती सूत्रांकडून त्या ठिकाणी समजलेली आहे. तर यामध्ये जिल्ह्यांची यादी कशा पद्धतीने असते, तर जिल्ह्यांची यादी अशा पद्धतीने असणार आहे की जिल्हे जे असतात तर जे लोकसंख्येच्या दृष्टीने छोटे जिल्हे असतात, ज्यांची लोकसंख्या कमी असते, ज्यांची लाभार्थी संख्या कमी असते, तर अशा प्रकारचे जिल्हे जे आहेत ते सगळ्यात आधी निवडले जातात आणि त्या जिल्ह्यांना सगळ्यात आधी प्राधान्य दिलं जातं. ते जिल्हे हळूहळू हळूहळू होत आले की नंतर मोठ्या लोकसंख्येचे मोठ्या लाभार्थी असणारे जिल्हे घेतले जातात. पण याआधी तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही तुमच्या सर्व निकष, सर्व अटीत तुम्ही बसता का, सर्व त्या ठिकाणी जे असेल, जे आधी सांगितलेले नियम असतील किंवा तुमचं आधार कार्ड लिंकिंग प्रॉपरली आहे का, बँक सीडिंग झालेलं आहे का, या गोष्टी तुम्ही चेक करणं आता गरजेचं आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीनं सर्व चेक करून घ्या. तुम्हाला एप्रिलचा हप्ता जमा झालाय का कमेंट करा, किती पैसे आतापर्यंत जमा झाले, कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहेत, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.